देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था. गाईज, तर हा मेन दरवाजा आहे तुळापूरचा गेटचा. सो आपण आता इथून मध्ये जाऊया. स्कूटी.
नाही का? सगळ्यात भारी कोणचं पडत माहिती आहे? सगळ्यात वर्षाचं केलं. महिना कितीला पडला?
गाईज, आम्ही जस्ट तिकीट काढलं तर त्याचे 20 रुपये आहे गाडी पार्किंगचे. हे हॅलो गाईज, सो आपण आज तुळापूरला आलेलो आहोत. म्हणजेच तुळापूरला नाही का जे संभाजी महाराज होते त्यांची समाधी आहे इथं. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. हे आहे इंद्रायणी नदी, त्यानंतर ही आहे भामा नदी आणि इकडे आहे भीमा नदी. सो इथं त्रिवेणी संगम झालेला आहे नद्यांचा. आणि म्हणजे जो औरंगजेब होता त्यांनी जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं रत्नागिरीमध्ये एक संगमेश्वर म्हणून आहे तिथं. सो त्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांना इथे आणलं होतं तुळापूरला. आणि इथं आणल्यानंतर त्यांच्यावरती खूप दिवस छळ केला आणि त्यांना इथं मारले गेले संभाजी महाराज. सो <clears throat> इथं नाही का आता आपण तिकडे जाऊ, तिकडे तुम्हाला मी दाखवतो की तिथं जे समाधी आहे, अर्धपुतळा आहे संभाजी महाराजांचा, त्याच्या खाली नाही का त्यांच्या ज्या अस्थी आहे त्या पुरलेल्या आहेत तिथं. आणि त्याचबरोबर संभाजी महाराज जी आहे त्यांच्या समाधी जवळच कवी कलश जे होते त्यांचे मित्र, त्यांची समाधी आहे. आणि इथं एक पुढे मंदिर पण आहे, संगमेश्वर मंदिर. ते महादेवाचे एक प्राचीन मंदिर आहे, आपल्याला ते पण बघायचं आहे. आणि एक गणपती मंदिर आहे समोर इकडे, ते पण आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणजे सर्व जे लोक होते औरंगजेब बरोबरची, ते संभाजी महाराजांना पकडण्यासाठी जेव्हा लागले होते त्यांच्या मागे. सो त्यानंतर जेव्हा संभाजी महाराजांना औरंगजेबने पकडले, त्यानंतर म्हणजे औरंगजेबने त्यांना बरेचसे आमिष दाखवले की तुला आम्ही हे देऊ ते देऊ, बट संभाजी महाराजांना भीती या शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. सो अशा या राजाला माझा मानाचा मुजरा. चला आपण तर आता पुढे जाऊया आणि बघूया की कसं आहे हे तुळापूरमधील संभाजी महाराजांची समाधी. ठीक आहे, thank you and stay tune. Guys, तुम्ही जर इथं त्रिवेणी संगमावर जर आले तर तुम्हाला इथं नाव दिसतील, म्हणजे बोट दिसतील. सो तुम्ही बोटने या जी नदी आहेत त्यांचा आनंद घेऊ शकतात आणि ट्रॅव्हल करू शकतात.
इथं नाही का गाईज, म्हणजे जे संभाजी महाराज होते त्यांची समाधी आहे इथं. इथं लिहिलं आहे हुतात्मा दिन. म्हणजे ही समाधी <clears throat> चे उद्घाटन जे ते बाबासाहेब पुरंदरे यांनी केलेले आहे. हे बघा, इथे एक कवी कलश यांची कविता आठवली, तर ते त्यात म्हणतात, राजन तुम हो सांझे खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत त्वेजत औरंग. गाईस, तर हे <clears throat> समाधीस्थळ आहे, जे संभाजी महाराजांचे सहाय्यक होते कवी कलश त्यांचं. म्हणजे जो औरंगजेब होता त्याने कवी कलश यांचा शिरच्छेद हा इथे केलेला होता दिनांक 11 मार्च 1689मध्ये. तुम्ही बघू शकता. आणि त्याच्याच पुढे एक संगमेश्वर मंदिर आहे. गाईज, हे जे मंदिर आहे ना, हे म्हणजे जे महादेव आहे त्यांचं प्राचीन मंदिर आहे इथं. चला आपण मध्ये बघूया. गाईज, तुम्ही मंदिर बघू शकतात, खूप सुंदर मंदिर आहे. इथं काही इन्फॉर्मेशन लिहिली आहे. तर हे जे मंदिर आहे याचं नूतनीकरण जे ते 30 सप्टेंबर 1993मध्ये केलेलं आहे. मंदिर बघा खूप छान आहे. इथं गणपतीची मूर्ती आहे समोर. त्यानंतर मध्ये नाही का खूप मोठी एक पिंड आहे महादेवाची, तुम्ही बघू शकतात. आणि साईडलाच आपल्याला जे विठ्ठल रुक्माई आहे त्यांची एक मूर्ती दिसते. त्यानंतर बघा तुम्ही वरती बघू शकतात. चला आपण आता इथून बाहेर निघूया आणि अजून काय आहे बघण्यासारखं ते बघूया.
गाईस, तुम्ही इथं बघू शकता, खूप छान संभाजी महाराजांची मूर्ती इथं उभी केलेली आहे. तर आज आपण संभाजी महाराज जे होते त्यांची समाधी बघितली, त्यानंतर त्यांचा पुतळा बघितला. नंतर आपण गेले होते जे कवी कलश आहे त्यांच्या समाधीकडे, ते बघितली. नंतर आपण मग संगमेश्वर मंदिर बघितलं, तिथं जी पिंड होती महादेवांची ती बघितली. त्यानंतर आपण त्रिवेणी संगम बघितला. तर आपण इथं भरपूर काही बघितलं. तर मला असं वाटतं तुम्ही एकदा इथं अवश्य भेट द्या. हे ठिकाण जे ते पुण्यापासून I think 30 kilometre अंतरावरती आहे आणि म्हणजे आपल्याला आठवण करून देत होते संभाजी महाराजांची, त्यांच्या पराक्रमाची आणि त्यांना त्यांच्यावर झालेल्या छळाची. सो ठीक आहे गाईज, तर मग thank you. मी इथं माझ्या व्हिडिओची एंडिंग करतोय. येस, धन्यवाद. आणि suppose you want to like, comment, subscribe, then you can try this also. Yeah, thanks.